नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट अकॅडमी या चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अतिशय महत्त्वाचे पंचवीस प्रश्न. पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे चालू घडामोडीवरील पंचवीस प्रश्न पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमच्या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा व्हिडिओ आहे. हे प्रश्न परीक्षेत येणारच, त्यामुळे चला पटापटा वही आणि पेन घेऊन बसा आणि चला तर आपण सुरू करूया. पाहूया पहिला प्रश्न, झारखंड स्थापना दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? काय बघा, झारखंड स्थापना दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन आहेत बारा नोव्हेंबर, पंधरा नोव्हेंबर, अठरा नोव्हेंबर, वीस नोव्हेंबर. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पंधरा नोव्हेंबर. बघा काय, पंधरा नोव्हेंबर रोजी झारखंड राज्याची स्थापना झाली. कधी झाली? पंधरा नोव्हेंबर म्हणजेच आजच्या दिवशी. काय झाली? झारखंड राज्याची स्थापना झाली. चला, हे पॉईंट तुम्ही लिहून घ्यायचे आहेत, महत्त्वाचे दिवस आहेत. पंधरा नोव्हेंबरला काय झालं, झारखंडची स्थापना झाली, कोणता दिवस, ते सगळं तुम्ही लिहून घ्यायचं आहे. त्यावेळेस परीक्षेवेळेस तुमच्या रिव्हिजनसाठी खूप महत्त्वाचं आहे. चला आपण पुढचा प्रश्न बघूया. उत्तर प्रदेशात आदिवासी वारसा साजरा करणाऱ्या उत्सवाचे नाव काय आहे? काय ऑप्शन आहेत? आदिवासी गौरव दिन, वनबंधू महोत्सव, जनजातीय भागीदारी उत्सव, जनजाती उभारणी दिवस. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, जनजातीय भागीदार उत्सव. जनजातीय भागीदार उत्सव हा कुठं साजरा केला जातो? यू पीमध्ये. उत्तर प्रदेश आदिवासी भाता साजरा करणारा कोणता दिवस आहे? जनजातीय भागीदारी उत्सव हा कुठं साजरा केला जातो? तर यू पीमध्ये, उत्तर प्रदेशमध्ये. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. काय बघा, हिमाचल प्रदेशात पंधरा नोव्हेंबरपासून कोणती विशेष मोहीम सुरू झाली? हिमाचल प्रदेशात पंधरा नोव्हेंबरपासून कोणती विशेष मोहीम सुरू झाली? ऑप्शन आहेत स्वच्छ हिमालय, जलजीवन मिशन, अँटी चित्ता रॅली, हिम सुरक्षा अभियान. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, अँटी चित्ता रॅली. काय नशेविरुद्ध राज्यस्तरीय अँटी चित्ता रॅली सुरू. कशाविरुद्ध आहे? नशेविरुद्ध. हे तुम्ही पॉईंट लक्षात ठेवायचं आहे. कुठली रॅली आहे? अँटी चित्ता रॅली. कधीपासून सुरू झाली? पंधरा नोव्हेंबरपासून. कुठे झाली? हिमाचल प्रदेशात. चला पुढचा प्रश्न बघूया.
भारत सरकारने चा चार ग्रीन हायड्रोजन व्हॅली तयार करण्यासाठी किती गुंतवणूक जाहीर केली? भारताने चार ग्रीन हायड्रोजन व्हॅलीज तयार करण्यासाठी किती गुंतवणूक जाहीर जाहीर केली आहे? ऑप्शन आहे दोनशे कोटी, तीनशे पन्नास कोटी, चारशे पंच्याऐंशी कोटी आणि सहाशे कोटी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, चारशे पंच्याऐंशी कोटी. कशासाठी? ग्रीन हायड्रोजन व्हॅलीसाठी गुंतवणूक केली आहे. किती? भारत सरकारने चारशे पंच्याऐंशी कोटी. चला, पुढचा प्रश्न बघूया. भारताने इनवार अँटी टँक गाईड गायडेड मिसाईल्ससाठी कोणाशी करार केला आहे? D R D O, H A L, B E L आणि बी डी एल. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक D, B D L. B D L म्हणजेच काय? भारत डायनॅमिक एल टी डी सोबत हा करार केला आहे. काय कंपनीचं नाव आहे? Bharat dynamic L T D company आहे. त्याच्यासोबत कशाचा करार केला आहे भारताने? इनवर अँटी टँक गायडेड मिसाईल्ससाठी. चला, आपला पुढचा प्रश्न बघूया. भारताने कोणत्या युद्ध स्मारकासाठी माय स्टॅम्प जारी केला? ऑप्शन आहेत Kargil war memorial, Rezang La war memorial, Selaband memorial, अस्सल उत्तरीय मेमोरियल. आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, रेजांग ला वॉर मेमोरियल. असे प्रश्न परीक्षेत भरपूर बघायला मिळतात बरं का. वॉर, युद्धा युद्धाशी निगडीत. काय, कुठल्या युद्ध? भारताने कोणत्या युद्ध स्मारकासाठी माय स्टॅम्प जारी केला? कुणासाठी? रेजांगला वॉर मेमोरियल. चला, आपण पुढचा प्रश्न बघूया. भारत नेपाळ कनेक्टिव्हिटीसाठी कोणता रेल्वे कॉरिडॉर सुधारला जात आहे? ऑप्शन आहेत रक्सोल काठमांडू, दिल्ली बिरगंज, जोगबनी बिराटनगर, गोरखपूर जनकपूर. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, जोगबनी बिराटनगर. काय आहे? भारत नेपाळ कनेक्टिव्हिटीसाठी कोणता रेल्वे कॉरिडॉर सुधारला जात आहे? कोणता आहे तर रेल्वे कॉरिडॉर कोणा कुठल्या कनेक्टिव्हिटीसाठी? तर भारत नेपाळ, जोगबनी बिराटनगर. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. ट्रायबल प्राईड डे कोणाच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो? ऑप्शन आहेत तांबुरा पांडे, बिरसा मुंडा, भीमराव आंबेडकर, रवींद्रनाथ टागोर. आणि या प्रश्नाचं तुम्हाला सुद्धा उत्तर माहितीच पाहिजे. कुणा कुणाच्या जयंतीनिमित्त साजरा केला तो ट्रायबल प्राईड डे? तर ऑप्शन क्रमांक बी, बिरसा मुंडा. चला, आपण पुढचा प्रश्न बघूया.
ग्रीन हायड्रोजन व्हॅली संकल्पना कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? ग्रीन हायड्रोजन व्हॅली भारताने किती गुंतवणूक केली आहे? चारशे पंच्याऐंशी कोटी. आणि ग्रीन व्हॅलीवरच आपले दोन तीन प्रश्न इथं होणार आहेत, त्यामुळं ते पॉईंट लक्षात ठेवायचे. ग्रीन व्हॅली हायड्रोजन व्हॅली संबंधात त्याच्यावर एखादा तरी प्रश्न येऊ शकतो तुमच्या ऑल स्पर्धा परीक्षेसाठी हे प्रश्न उपयुक्त आहेत. त्यामुळे तुमचे मित्रमैत्रीण असतील तर त्यांना ही लिंक शेअर करा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडत असेल तर कमेंटसुद्धा करा. चला, ऑप्शन आहेत शेती, ऊर्जा, बांधकाम, वित्तीय सेवा. कशाशी संबंधित आहे ही? ऑप्शन क्रमांक बी, ऊर्जा. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. भारत वायुसेनेने पंधरा नोव्हेंबरला कोणत्या तंत्रज्ञानाच्या चाचण्या वाढवल्या? हायपरलूप, मानवरहित drone, quantum communication, solar aviation. कशासाठी केलं आहे? ए इंडियन एअरफोर्स. कशासाठी? या प्रश्नाचं काय उत्तर आहे? भारत वायुसेने पंधरा नोव्हेंबरला कोणत्या तंत्रज्ञानाच्या चाचण्या वाढवल्या? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, क्वांटम कम्युनिकेशन. इंडियन एअरफोर्सने U A operation U A V operation वाढवलेलं आहे. चला, पुढचा प्रश्न बघूया. भारतातील कोणते राज्य पंधरा नोव्हेंबरला स्थापना दिवस म्हणून साजरा करते? छत्तीसगड, उत्तराखंड, झारखंड, ओडिसा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, झारखंड. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे, भारत सरकारने कोणत्या देशासोबत नवीन ट्रान्झिट प्रोटोकॉल स्वाक्षरी केली? ऑप्शन आहेत भूतान, श्रीलंका, नेपाळ, बांगलादेश. भारत सरकार कोणत्या देशासोबत केले आहे? तर ऑप्शन याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नेपाळसोबत. काय केले आहे? नवीन ट्रान्झिट प्रोटोकॉल स्वाक्षरी केली आहे. चला, आपण पुढचा प्रश्न बघूया. रेझंगला युद्ध कोणत्या वर्षी लढले गेले? रेझंगला युद्ध कोणत्या वर्षी लढले गेले? ऑप्शन आहेत एकोणीसशे सत्तेचाळीस, एकोणीसशे सत्तेचाळीस, एकोणीसशे बासष्ट, एकोणीसशे एकाहत्तर, एकोणीसशे नव्याण्णव. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, एकोणीसशे बासष्ट. चला, आपण पुढचा प्रश्न बघूया. अँटी चित्ता रॅलीचा मुख्य उद्देश काय आहे? जंगल संवर्धन, नशामुक्ती जनजागृती, आरोग्य सुधारणा, महिला सुरक्षा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नशामुक्ती जनजागृती, अँटी चित्ता रॅली. चला, पुढचा प्रश्न बघूया आपण.
भारतातील ग्रीन हायड्रोजन मिशन कोणत्या मंत्रालयाशी संबंधित आहे? भारतातील ग्रीन हायड्रोजन मिशन कोणत्या मंत्रालयाशी संबंधित आहे? ऑप्शन आहेत गृह मंत्रालय, उद्योग मंत्रालय, नवीन व नवीकरणीय ऊर्जा मंत्रालय आणि ग्रामीण विकास मंत्रालय. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, नवीन व नवीकरणीय ऊर्जा मंत्रालय. चला आपण पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न आहे, भारताने नेपाळसोबत L O E letter of exchange कोणत्या क्षेत्रासाठी केले आहे? भारताने नेपाळसोबत एल ओ ई लेटर एक्सचेंज कशासाठी केलं आहे? तर व्यापार सवलत, रेल्वे ट्रान्झिट, सागरी सुरक्षा, हवामान करार. कशासाठी केलं? Railway transit. Option क्रमांक बी याचं उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. भारतातील कोणत्या मंत्रालयाच्या एस डी जी डॅशबोर्डवर पंधरा नोव्हेंबरला अपडेट आले? अर्थ मंत्रालय, नीती आयोग, विज्ञान मंत्रालय, राष्ट्रीय सुरक्षा परिषद. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, नीती आयोग. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत तुमच्या परीक्षेच्या दृष्टीने. प्रत्येक पॉईंटवर तुम्हाला ते पॉईंट कशाशी संबंधित आहे, कशाशी निगडीत आहे हे तुम्हाला समजेल. चला आपण पुढचा प्रश्न बघूया. लक्ष देऊन बघा, नोट्स काढत चला, तुमच्याच फायद्याचं आहे. भारताने कोणत्या सैन्य तंत्रज्ञानात इम्पोर्ट रिडक्शन वाढवण्याचे लक्ष्य ठेवले? ऑप्शन आहेत हेलिकॉप्टर, टँक इंजिन, क्षेपणास्त्र, सॅटेलाइट. भारताने कोणत्या सैन्य तंत्र इम्पोर्ट रिडक्शन वाढवण्याचे लक्ष्य ठेवले? हेलिकॉप्टर, टँक इंजिन, क्षेपणास्त्र आणि सॅटेलाइट. चला आपला प्रश्न काय आहे? भारताने कोणत्या सैन्य तंत्रज्ञानात कोणत्या सैन्य तंत्रज्ञानात इम्पोर्ट रिडक्शन वाढवण्याचे लक्ष्य ठेवले आहे? ऑप्शन आहेत हेलिकॉप्टर, टँक इंजिन, क्षेपणास्त्र, सॅटेलाइट. चला उत्तर तुम्हाला माहिती असेल तर कमेंट करा. ऑप्शन क्रमांक आहे ह्याचं उत्तर सी, क्षेपणास्त्रासाठी. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या क्षेत्रात चारशे पंच्याऐंशी कोटीची नवीन गुंतवणूक जाहीर झाली? कोणत्या क्षेत्रासाठी आहे? Clean coal, hydrogen energy, river link आणि न्यूक्लिअर पॉवर. तुम्हाला तर माहिती आहे कशासाठी ही गुंतवणूक केलेली आहे? Hydrogen energy. Option क्रमांक बी. चला पुढचा प्रश्न आपण बघूया. भारत नेपाळ नवीन करारामुळे कोणत्या क्षेत्रात सुधारणा होईल? विमा, उद्योग, मालवाहतूक, आरोग्य सेवा.
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक कोणत्या क्षेत्रात सुधारणा? विमा, उद्योग, मालवाहतूक की आरोग्य? तर ऑप्शन क्रमांक सी याचं उत्तर आहे मालवाहतूक. चला, पुढचा प्रश्न बघूया. भारत आणि नेपाळ यांच्यातील प्रमुख प्रकल्पामध्ये कोणता समाविष्ट आहे? Cross border railway. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C, cross board border railway. चला, पुढचा प्रश्न आहे, वार मिसाईल कोणत्या प्रकारचे आहे? वार मिसाईल कोणत्या प्रकारचे आहे? Surface of air missile, air to air missile, anti tank guided missile, ballistic missile. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक C, missile, anti tank guided missiles. चला, पुढचा प्रश्न आपण बघूया. काय? जनजातीय भागीदारी उत्सवमध्ये प्रमुखपणे कोणावर भर दिला जातो? शिक्षण, औद्योगिक विकास, आदिवासी कला आणि संस्कृती आणि पर्यटन. याचं उत्तर इथं दिलेलं आहे बघा, ऑप्शन क्रमांक सी, आदिवासी कला आणि संस्कृती संस्कृती. चला, पुढचा प्रश्न आहे आपला, भारतात पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला कोणत्या क्षेत्रात मोठी भरती जाहीर झाली? रेल्वे, सेनेतील तांत्रिक पदे, पोस्ट विभाग, राज्य पोलीस भरती. कोणती झाली? सेनेतील तांत्रिक पदे. चला, पुढचा आणि शेवटचा प्रश्न आपला बघूया. भारताच्या ग्रीन मिशनचा मुख्य उद्देश काय? साखर उत्पादनात वाढ, तेल आयात कमी करणे, हायड्रोजन निर्मिती व स्वच्छ ऊर्जा, कृषी कर्जमाफी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, हायड्रोजन निर्मिती व स्वच्छ ऊर्जा. अशा प्रकारे आपण चालू घडामोडी धमाकेदार पंचवीस प्रश्न बघितलेले आहेत. जर तुम्हाला हे प्रश्न आवडले असतील, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.